नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेत होणारी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे या साडीवरच्या ब्लाऊज पीसची. तर ब्लाऊज पीस असा आहे, तुम्ही बघू शकता, आणि कॉन्ट्रास्ट काहीच नाही, रेड कलरचा ब्लाऊज आणि रेड कलरची साडी आहे. तर असं आपण ब्लाऊज डिझाईन बघणार आहे सोप्यात सोप्या पद्धतीचं आणि खूप कमी वेळेत होणारी आणि सुंदर अशी दिसणारी. तर येथे मी उंची आणि रुंदी कट करून घेतलेली आहे. उंची घेतलेली आहे 14ची, घडी घेतलेली आहे 9.5ची आणि गळा रुंदी घेतलेली 2.5ची, शोल्डर घेतलेला आहे 3चं. तर मोंढा येथे घेतलेला आहे 6चा. तर आता गळा आपण आखून घेऊया इकडच्या साईडने. तर बंद बाजू असते ना त्या साईडने गळ्याचा आकार द्यायचा असतो आपल्याला. तर गळा उंची येथे मी घेतलेली आहे 10ची. तर आता आपण मुंढ्याचा आकार देऊन घेऊ, त्यानंतर गळ्याचा आकार पण देऊन घेऊ. तर गळ्याचा आकार खूप सोप्या पद्धतीने द्यायचा आहे, तुम्ही इथे बघतच असतील व्हिडिओमध्ये. असं सोप्या पद्धतीने गळ्याचा आकार द्यायचा आणि तो बसताना पण एकदम भारी बसतो मग. तर खालच्या साईडने उभी रेष मारलेली आहे मी, तुम्ही बघत असतील. आता मोंढा कट करून घेऊ आणि गळा पण कट करून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर या पद्धतीची डिझाईन्स अजून शिकायची असेल तर तुम्हाला पॅटर्न्स पण भेटतील डिझाईनचे. तर डिझाईनचे पॅटर्न भेटतील, कटोरीचे पॅटर्न भेटतील, प्रिन्स कट, साधा ब्लाऊज, सगळ्या टाईपचे जे ब्लाऊज आहे ना तर सगळ्याचे पॅटर्न तुम्हाला भेटतील. तर तुम्ही घरच्या घरी आरामात शिकू शकता ब्लाऊज डिझाईन्स पण. रेडीमेड पॅटर्न असेल त्याच्यावर तुम्हाला डिझाईन बनवायला पण सोपी जाईल आणि कटोरीचे पॅटर्न्स पण आहे. तर आता आपण गळा कट करून घेतला आणि आता तो ब्लाऊज पीसवर कट करणार आहोत या पद्धतीने ठेवून. आणि खालच्या बाजूने जे काट आहे ना ते आता आपण कट करून घेतले, त्याच्या आपण मध्ये पॅच बनवणार आहे, तर त्यासाठी ते कट करून घेतलं. आणि आता जे अस्तर आपण कट केलेलं होतं ना ते सगळं कट करून घेऊ ब्लाऊज पीसवरती. तर एकदम सोप्या पद्धतीची ब्लाऊज डिझाईन आहे. आणि आता गळा पण कट करून घेऊ. आणि जर तुम्हाला ते पॅटर्न घ्यायचे असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, 8805574046. याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, तर तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती भेटेल पॅटर्नबद्दल. आणि पॅटर्न घ्यायचे असेल तर तुम्ही घरी घेऊ शकता आणि ते तुम्हाला घरी तुम्ही जिथे असेल तिथे तुम्हाला घरपोच होऊन जातील. तर नक्की तुम्ही खरेदी करू शकता कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न, प्रिन्स कट, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट, साधा आणि डिझाईनचे हे सगळे तुम्हाला मिळतील. आता आपण डिझाईन कट करून घेतलेली आहे आणि आता ती शिवून घेणार आहोत. तर पहिले दोन्ही साईडने टिप मारून घेणार इथे. तर दोन्ही बाजूने ना आपण टिप मारून घेतली आहे, तुम्ही इथे बघत असतील एक साईडची मारून झाली, आता या साईडची आपण मारून घेणार आहोत आणि लगेच सुईचं करणार आहोत. म्हणजे आपण उलट्या बाजूने टिप मारली तर आता सुईच्या बाजूने टिप मारून घेणार आहोत. म्हणजे आधी सुईचं करायचं आणि मग वरची दाब टिप देणार आहोत या पद्धतीने. जसं तुम्हाला व्हिडिओ दिसेल असेल ना, दिसत असेल त्या पद्धतीने तुम्ही सुईचं करा आणि वरून आता एक दाब टिप द्यायची.
तर आपल्या भरपूर मैत्रिणींनी ना घेतलेले आहे कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न्स, फोर टक्स, प्रिन्स कट डिझाईनचे आणि सगळ्यांचे खूप छान बसतात ब्लाऊज. खूप जणींनी घरच्या घरी शिकलेले आहेत आणि तुम्ही पण घेऊ शकता आणि घरच्या घरी आरामात. आणि ब्लाऊज पण एकदम परफेक्ट बसतो, कटोरीचं पण आणि डिझाईनचे पण, साधे ब्लाऊज, प्रिन्स कट सगळे एकदम भारी बसतात. तर तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि 8805574046 तसा मी तुम्हाला इथे स्क्रीनवर नंबर देईल, तेथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि पेपर पॅटर्न ऑर्डर करा ब्लाऊजचे घरच्या घरी. आणि खूप फास्ट पद्धतीने होतं, म्हणजे शिवून जास्त वेळ पण लागत नाही. असं कसं आपण पॅटर्न काढायचा आणि बराच वेळ जातो, तर तुम्हाला सगळ्या साईजचे पॅटर्न भेटतात आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला फक्त ब्लाऊजवर ठेवायचं, कट करायचं आणि स्टिच करायचं म्हणजे शिवायचं आणि एकदम परफेक्ट बसतो. तर तुम्ही नक्की घेऊ शकता, कमी वेळेत होतो आणि जास्त म्हणजे मापं काढत बसावं नाही लागत. आता इथे आपण त्रिकोण कट करून घेणार आहे 4-4 इंचाचे. इथे तुम्ही बघत असेल आपण ते ब्लाऊज जोडून घेतला, तर इथे त्रिकोण कट करायचा आहे, म्हणजे चौकोन कट करणार आहोत, त्याचे त्रिकोण आपण बनवणार आहोत. तर हे ना ब्लाऊजचे काट आहे ना त्याचे आपण बनवलेले आहे आणि त्याच्यानंतर साडीच्या कलरचे पण आता इथे कट करणार आहोत, म्हणजे दोन्ही कॉन्ट्रास्ट असेल ना तर ते त्रिकोण दिसायला पण छान दिसतील, तर त्यामुळं तर इथे आता आपण शिवून घेऊ सगळे त्रिकोण. तर या पद्धतीने त्रिकोण करायचे आहे आणि सगळे एक एक त्रिकोण आता आपण शिवून घेणार आहोत. आणि या डिझाईनला कॉन्ट्रास्ट पण नाही आहे, तरी पण डिझाईन इतकी सुंदर होती, तुम्ही शेवटला तर बघू शकता खूप मस्त अशी डिझाईन होते आणि घातल्याच्या नंतर पण खूप सुंदर दिसते. जेवढे जेवढे पॅटर्न या ब्लाऊजच्या डिझाईनचे शिवलेले आहे ना त्या सगळ्यांना खूप आवडतात ही डिझाईन. तर या पद्धतीने ना सगळे त्रिकोण असे बनवून घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला पुढे दिसेलच. आणि ही डिझाईन पण खूप सुंदर दिसते, शिवायला पण एकदम सोपे आहे, फास्ट पण होते, कस्टमरला पण खूप आवडते. तर तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता. आणि कधी कधी साडीला काही कॉन्ट्रास्ट नसेल तर मग डिझाईन कोणती बनवायची हे आपल्याला सुचत नसतं, तर त्यावेळेस तुम्ही ही डिझाईन बनवू शकता, एकदम भारी पण दिसते आणि कस्टमरला पण खूप आवडते. तर आता एक प्लेन त्रिकोण आणि एक ब्लाऊजचा जो काठ होता त्याचा त्रिकोण तुम्ही बघत असतील, एकावर एक ठेवून आता आपण तो स्टिच करून घेणार आहोत आणि मधोमध त्याला एक शिलाई देणार आहोत या पद्धतीने. तर खालच्या बाजूने प्लेन येत होते, तर मी अजून एक काठाचा त्रिकोण बनवून घेतला आणि त्यावरती ठेवला. तर आता या पद्धतीने आपण स्टिच करणार आहोत. तुम्ही बघत असतील, तुम्हाला अजून जर त्रिकोण लावायचे असेल तर तुम्ही अजून पण लावू शकता त्यावरती. मला एवढे म्हणजे पुरेसे वाटले तर मी एवढे ॲड केले त्याच्यामध्ये. आता ते आपण जोडून घेणार आहोत, इकडच्या दोन्ही पण बाजूच्या मधोमध जोडायच्या आहेत आपल्याला. तुम्ही जसं व्हिडिओत बघत असतील ना त्या पद्धतीने. आणि खूप फास्ट पण झाले असेल, तुम्ही बघितले असेल, म्हणजे जास्त वेळ पण लागत नाही, फास्ट पण होते, दिसायला पण सुंदर दिसते आणि अट्रॅक्टिव्ह पण दिसते जास्त.
तर या पद्धतीने आता जोडून झालेले आहे आणि जी खालची बाजू आहे ना, धागे वगैरे ते सगळं कट करून घेऊ आणि याला लेस लावून घेऊ. तुमच्याकडे या पद्धतीची लेस असेल तर तुम्ही या पद्धतीने लावा, कारण ही लेस खूप छान दिसते आणि ट्रेंडिंग पण आहे सध्या. तर एका बाजूने लेस लावून झाली, तुम्ही बघत असतील. आता दुसऱ्या बाजूने पण या पद्धतीने लेस लावून घ्यायची. तर तुम्ही बघतच असतील व्हिडिओमध्ये, या साईडने आता लेस लावून झाली. आता पुन्हा आपण जी त्रिकोणाची बाजू आहे ना ती पुन्हा लेसकडे करणार आहोत. आधीची त्रिकोणाची बाजू आपण बाहेरच्या साईडने केली, तर आताची आतल्या साईडने करणार आहोत, जेणेकरून डिझाईनला एक छान लुक येईल. तर या पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. दोन्ही पण साईडने या पद्धतीने लावायची, डिझाईन पण छान दिसते आणि एक आकर्षक लुक पण तयार होतो. आणि कधी कधी असं आपण पॅच पण तयार करायला वेळ जातो, तर या पद्धतीने लेसने आपण म्हणजे बनवू शकतो पॅचच्या ऐवजी. तर आता इकडच्या साईडने पण त्यासारखी लेस लावून घेऊ. आणि जर तुम्हाला ही डिझाईन आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ येत जातील. शेजारी बेलचा आयकॉन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन पण येतील. तर आता लेस लावून झालेली आहे आणि खालच्या बाजूने आपण अस्तर जॉईंट करणार आहोत, म्हणजे अस्तरची एक पट्टी कट करून घेऊ 1 ते 1.5 इंचाची आणि त्यानंतर पट्टी जॉईंट करून घेऊ. तिथे तुम्ही या पद्धतीने शिलाई झाल्याच्या नंतर हात शिलाई पण करू शकता किंवा दाबटीप पण देऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार तुम्ही ती ठेवू शकता. आणि अशी आपली सुंदर अशी डिझाईन्स तयार आहे. तर नक्की तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला पॅटर्न ऑर्डर करायचे असेल कटोरी blouse, prince cut, four tucks डिझाईनचे, तर नक्की तुम्ही ऑर्डर करा. दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुमच्या घरपोच तुम्हाला पॅटर्न पण येऊन जातील आणि ब्लाऊज पण खूप सुंदर बसतात पॅटर्नवरचे. तर चला या पद्धतीने आपण खालची जी पट्टी आहे ना ती जोडून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली सिंपल आणि सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर डिझाईनला अजून छान लुक येतो. तर तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा डिझाईन कशी आहे. Thank you.